श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपलं दैनंदिन आयुष्य जगत असताना निरनिराळ्या घटना सातत्यानं आपल्या आजूबाजूला घडत असतात. आपल्याशी संबंधित अनेक घटनांमध्ये समोरच्या व्यक्तीकडून अनेकदा चुका होताना आपण पाहतो. अगदी तत्परतेनं समोरच्याची जी चूक झालेली आहे ती अधोरेखित करण्याची संधीही आपण सोडत नाही. मात्र हीच गोष्ट जर आपल्या बाबतीत झाली, म्हणजे जर चूक माझ्याकडून झाली तर ती मान्य करताना आपण खूप काचकूच करतो किंवा कधीकधी ती अमान्यही करतो. होणाऱ्या चुका आणि त्यासाठी मागितली जाणारी माफी हा खेळ सातत्यानं सुरू असतो. वरवर पाहता ही अतिशय क्षुल्लक किंवा साधी गोष्ट वाटते, मात्र खरं तर या गोष्टीनेच अदृश्यपणे आपला कर्माचा बोजा हा वाढत जातो. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर अशीच एक केस मांडणार आहे. यामध्ये एक पस्तीस वर्षाचा युवक माझ्याकडे P L R session करून घेण्यासाठी आला. नेहमीच्या पद्धतीनं प्री-टॉकमध्ये त्याची व्यक्तिगत माहिती घेण्यात आली आणि तत्क्षणी माझ्या लक्षात आलं की हा मुलगा लग्न होत नाही या प्रॉब्लेमसाठी माझ्याकडे आलेला आहे. मात्र जसजसं आम्ही पी एल आरच्या प्री-टॉक सेशनमध्ये पुढे पुढे जात होतो तसतसं माझ्या लक्षात आलं की दिसतो तितका हा प्रॉब्लेम साधा सोपा नाही. अतिशय गुंतागुंतीची समस्या हा मुलगा माझ्याकडे घेऊन आला होता. उच्च शिक्षित, उच्च पदस्थ, सरकारी नोकरीत असलेला हा मुलगा दिसायला अतिशय देखणा आणि सुस्वरूप, गुणवान, उत्तम घराशी संबंधित असा होता. मात्र त्याचा विवाह ठरण्यामध्ये विलंब होऊ लागल्यानं घरातल्यांनी मग आता फॉर्मल चॅनलने म्हणजे बघाबघीच्या कार्यक्रममध्ये मुलगी पाहण्यासाठी सुरुवात केली. ठरल्याप्रमाणे एक स्थळ सांगून आलं. हा मुलगा जाऊन आला आणि त्यानं मुलगी पाहण्याचा कार्यक्रम करून घेतला. त्या कार्यक्रमामध्ये त्या मुलीला पाहता क्षणी याला ती मुलगी प्रचंड आवडली आणि अंतःकरणामध्ये काहीतरी हललंय, काहीतरी झालंय अशी भावना देखील त्याच्या मनात निर्माण झाली. औपचारिकरित्या बघाबघीचा कार्यक्रम झाल्यानंतर बदलत्या काळाला अनुसरून कुटुंबियांच्या संमतीनं हे दोघंही अनौपचारिकरित्या भेटले. या भेटीमध्ये त्या मुलाला प्रकर्षाने असं जाणवलं की आपल्यासाठी हीच योग्य मुलगी आहे आणि त्या दृष्टीनं त्यानं विचारही करायला सुरुवात केली. या भेटीदरम्यान त्या मुलीकडूनही त्याला सकारात्मक प्रतिसाद मिळत होता. अशा रीतीनं त्या मुलानं आता लग्नाच्या दृष्टिकोनातून त्या मुलीकडे पाहायला सुरुवात केली आणि घरच्यांना लग्नासाठीची बोलणी पुढच्या टप्प्यावरती घेऊन जाण्यासाठी त्यांनी सांगितलं. आता हे एका बाजूने नीट रीतसर चाललेलं असताना अचानक एक दिवस त्या मुलीनं समोरून सांगितलं की मला हा विवाह करण्यामध्ये अजिबात रस नाही.
मुलीचा हा निरोप आल्यानंतर त्या मुलाला काही कळेनासच झालं. खरं तर सगळं नीट चाललं होतं, मात्र समोरून मुलीचा असा निरोप आल्यानंतर त्या मुलाला क्षणभर कळेच ना नेमकं झालंय काय. सांपत्तिक स्थिती, कौटुंबिक स्थिती, नोकरी, दिसणं, पर्सनॅलिटी या सगळ्या बाबींमध्ये तो मुलगा अतिशय सुस्वरूप आणि योग्य असाच होता. खरं तर त्या दोघांचा जोडाही अतिशय देखणा दिसत होता. मात्र मुलीकडून असा निरोप आल्यानंतर हा मुलगा, याचे कुटुंबीय आणि अगदी त्या मुलीचे कुटुंबीयही अतिशय गोंधळून गेले. काही काळ काहीच हालचाली झाल्या नाही. या गोंधळलेल्या स्थितीतच त्यानं पी एल आरच्या माध्यमातून या प्रश्नाचं काही उत्तर सापडतंय का या भावनेनं माझ्याकडे पी एल आर करण्याचं ठरवलं होतं. सद्गुरू कृपेनं सेशनच्या दुसऱ्या भागामध्ये हा मुलगा ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये गेला आणि यानं स्वतःला गतजन्मामध्ये एका मुलीच्या स्वरूपामध्ये पाहिलं. ही मुलगी सामान्य कुटुंबातली नव्हती, तर राजघराण्यातली ही एक राजस्त्री होती. अतिशय सुखासमाधानानं तिचा संसार सुरू होता. गतजन्मामध्ये जो राजा तिचा पती होता तो तिच्यावरती अतिशय जीवापाड प्रेम करत असे. या पतीपत्नींमधलं असलेलं प्रेमाचं नातं त्यांच्या आयुष्यामध्ये सर्वार्थानं आनंद निर्माण करत होतं. एके दिवशी राजानं ठरवलं की आपण आपल्या राणीला घेऊन वनविहारासाठी जायचं. ठरल्याप्रमाणे सगळ्या सोयी सुविधांसह लवाजम्यासह राजा राणी एका अतिशय निसर्गरम्य ठिकाणी नदीच्या किनारी वनविहारासाठी गेले. एकमेकांच्या सहवासात ते दोघेही अतिशय समाधानी आणि सुखी होते. एके दिवशी राजा तिथूनच वनामध्ये शिकारीसाठी गेला. राणी नदीच्या किनाऱ्यावरती एका दगडावरती बसून छानपैकी नदीचं पात्र आणि आजूबाजूचा निसर्ग न्याहाळत बसली होती. काही वेळानंतर त्या नदीपात्रातून कुणीतरी बाहेर आल्यासारखं तिला दिसलं. तिनं नीट न्याहाळून पाहिल्यानंतर तिच्या लक्षात आलं की पाण्यामधून एक युवा साधू बाहेर आलेले आहेत. पाण्यातून बाहेर आलेल्या त्या साधूचं तेज इतकं दिव्य होतं की राणीला क्षणभर स्वतःचा विसर पडला आणि त्याच आवेशात ती पुढे झाली आणि जाऊन तिनं त्या साधूला आलिंगन दिलं. राणी भानावर नव्हती, मात्र तो साधू भानावर होता. त्यानं तिला क्षणात बाजूला केलं. राणीनं हीच कृती पुन्हा केली आणि साधूनं विनम्रपणे पुन्हा तिला बाजूला केलं. त्यावेळी मात्र राणी भानावर आली. आपल्या हातून हा काय अक्षम्य अपराध घडला हे तिला जाणवलं. मात्र हे सगळं होत असताना नेमका त्याच वेळी राजा शिकारीहून परत आलेला होता. दूरवरूनच राजानं हे दृश्य पाहिलं. आपली राणी, आपली प्रिय पत्नी एका परपुरुषाला आलिंगन देत आहे हे राजानं स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आणि त्याचा प्रचंड संताप झाला.
त्या संतापाच्या भरातच आहे त्याच ठिकाणी त्या क्षणी राजानं त्या राणीचा त्याग केला. राणी गयावया करत होती, माफी मागत होती, मात्र राजाने तिला माफ केलं नाही. अतिशय प्रेमानं एकमेकांच्या सहवासात संसार करणाऱ्या या दोन प्रेमी जीवांची ताटातूट झाली. त्या राणीकडून अनावधानाने क्षणभरासाठी आपला धर्म त्याग झाला होता आणि त्याचंच फळ म्हणून तिला आता आपल्या नवऱ्यापासून कायमचं विलग व्हावं लागलं होतं. सेशनमध्ये ध्यानावस्थेमध्ये गेलेला तो मुलगा म्हणजे गतजन्मातील राणी होता आणि जो राजा होता तो या जन्मामध्ये त्याला सांगून आलेलं ते स्थळ ज्या मुलीनं त्याला नकार दिला होता ती मुलगी होती. ध्यानाच्या अवस्थेमधून बाहेर आल्यानंतर त्या मुलाला लगेचच समजलं की आपल्याला आवडलेल्या मुलीनं अचानक आयत्यावेळी आपल्याला नकार का दिला आणि लग्न करायचं नाही असं का सांगितलं. खरं तर घडलेल्या प्रसंगाला राणीनं गतजन्मात माफी मागितली होती आणि ध्यानाच्या अवस्थेत त्या मुलानं देखील पुन्हा एकदा माफी मागण्याचा प्रयत्न केला होता. मात्र समोरची जी व्यक्ती होती तिच्या मनातला राग आणि संताप एवढा टोकाचा होता की माफी मिळाली नाही. सेशन झाल्यानंतर पुन्हा एकदा काही कारणानिमित्त त्या मुलाशी संपर्क झाला होता, तेव्हा त्याला विचारलं तर त्याने सांगितलं, माझं अद्याप लग्न झालेलं नाही आणि त्या मुलीनंही अद्याप लग्न केलेलं नाही. मी वेळोवेळी प्रयत्न करतो, निरनिराळ्या माणसांच्या माध्यमातून मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करतो, मात्र ती मुलगी अजिबात काही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. ती स्वच्छपणे सांगते, मला तुझ्यामध्ये रस नाही. त्या मुलाच्या आयुष्यात जी घटना घडली तिचा त्रास गतजन्मातही त्यानं भोगला होता आणि तो आताही भोगतो आहे. या गोष्टीचं क्लोजर किंवा या गोष्टीचा शेवट, दोनही जीवांचा भोग भोगण्याचा कालावधी आणि त्यांनी जे काही स्वीकारलं होतं ते संपल्याशिवाय शक्य नाही. या घटनेच्या निमित्तानं आपल्यासाठी सुद्धा अनेक गोष्टी ठळकपणे समोर येतात. आपल्याकडे वडीलधारी माणसं नेहमी म्हणायची की एखाद्यानं जर माफी मागितली किंवा एखाद्याची चूक झाली असं जर त्यानं कबूल केलं तर आपण मोठ्या मनानं त्याला माफ करावं. खरं तर आपल्या रोजच्या जगण्यात सुद्धा आपल्याकडनं जर चूक झाली आपण पटकन ती मान्य करत नाही, अनेकदा ती लपवण्याचा प्रयत्न करतो आणि दुर्दैवानं ती जर कळलीच तर आपण सुरुवातीला ती नकारतो किंवा माझ्याकडनं चूक झालीच नाही असं स्वच्छपणे तोंडावरती खोटं बोलतो. पुढे जाऊन एखाद्यानं ते अतिशय स्पष्टपणे आपल्याला समजावून जर दिलंच तर आपण मनाविरुद्ध माफी मागतो आणि ही माफी खऱ्या अर्थानं माफी मागणं होत नाही. त्यामुळेच त्याच्यामधून जे कर्म निर्माण होतं ते काही जात नाही, विरत नाही. माफीच्या संदर्भात आणखी एक सांगावंसं वाटतं. समजा एखाद्या व्यक्तीनं चूक केली आहे आणि तिनं जर ती मान्य केली तर निश्चितच ती व्यक्ती सज्जन आहे.
झालेली चूक त्या व्यक्तीला मान्य आहे आणि ती समोरच्या व्यक्तीची झालेल्या चुकीसाठी अंतःकरणापासून माफी मागते आहे, असं जर झालं तर ती व्यक्ती निश्चितच कौतुकाला पात्र आहे. मात्र आता तिसरा घटक आपण इथे लक्षात घेऊयात. एखाद्या व्यक्तीनं झालेल्या चुकीविषयी समोरच्याची जर माफी मागितली आणि समोरच्या व्यक्तीनं कुठलाही आढावेढा न घेता, कुठलीही कटुता न ठेवता, स्मृतींची गाठ न बांधता जर त्या व्यक्तीला क्षमा केली, माफ केलं, तर मला असं वाटतं ती व्यक्ती खऱ्या अर्थानं कर्तृत्ववान आणि शौर्य असलेली आहे. माफ करणं याच्यासाठी मनामध्ये प्रचंड शौर्य असावं लागतं आणि निश्चितच नम्रभावही. शेवटचा जो महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे सद्गुरू कृपेचा. माझ्या दृष्टीनं हा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. इथे समोरच्या व्यक्तीनं आपल्या बाबतीमध्ये काहीही जरी चूक केली असेल आणि ती त्या चुकीच्या संदर्भामध्ये आपल्याला माफी मागत नसेल किंवा तिचं भानही त्या व्यक्तीला नसेल आणि तरी देखील आपण त्याला मोठ्या मनानं माफ करत असू आणि त्याचा कुठेही गाजावाजा जर करत नसू तर निश्चितच अशी व्यक्ती सद्गुरू कृपेला प्राप्त झालेली आहे. खरं तर आपण चुकतो म्हणूनच माणूस आहोत आणि माणूस आहोत म्हणूनच आपण चुका करतो. ज्या क्षणी आपल्या चुका संपतील मला वाटतं त्या क्षणी आपण सद्गुरूंच्या चरणांमध्ये विलीन होऊन जाऊ. तो दिवस कधी येईल हे ज्याच्या त्याच्या पुण्य आणि पापाच्या संचयानुसार आणि तो क्षय करण्याच्या सिद्धतेनुसार, कर्तृत्वानुसार ठरणार आहे. हा दिवस कोणाच्या आयुष्यात कधी येणार आहे हा पाप पुण्याचा हिशोब जसा लावला जाईल त्या पद्धतीनं होणार आहे. मात्र आत्ता या क्षणी मी काय करू शकतो, तर मी ज्याही स्थितीमध्ये जन्माला आलेलो आहे, ज्या शरीरात मी आहे त्या शरीराचा, त्या स्थितीचा, त्या सगळ्या पर्यावरणाचा एक धर्म आहे. त्या धर्माला अनुसरून मी माझं आचरण केलं पाहिजे. ज्या क्षणी आपल्या आयुष्यात आपल्या हातून एकही चूक होणार नाही त्या क्षणी आपण श्री सद्गुरूंच्या चरणांची धूळ बनणार आहोत. खरं तर प्रत्येकजण याचसाठी जन्म आणि मृत्यूच्या वाऱ्या करतो आहे. कुणी मान्य करो अथवा अमान्य करो, सत्य हेच आहे. आपल्या सगळ्यांचा एकत्रित प्रवास सद्गुरूंच्या चरणांची धूळ बनण्याच्या दृष्टिकोनातून किंवा त्या दिशेनं होवो ही सदिच्छा व्यक्त करते आणि आजच्या या व्हिडिओत इथेच थांबते. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.